नमस्कार. आता आपण सांगलीमध्ये आहोत आणि सांगलीचा जो संस्थांचा गणपती आहे त्या गणपतीचं आज पाचव्या दिवशी विसर्जन होत आहे. या विसर्जनाच्या निमित्तानं भव्य अशी मिरवणूक सांगलीतील प्रमुख मार्गांवरून काढली जाते. या मिरवणुकीमध्ये अनेक झांज पथकं असतील, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायाचं भजन असेल, कीर्तन असेल, साहसी खेळ असतील, त्या त्याचबरोबर ढोल ताशांचं पथक असेल, त्याचबरोबर घोडे असतील, या सर्वांच्या सहभागातून ही मिरवणूक गेल्या दोन ते अडीच तासांपासून सांगलीतील प्रमुख मार्गावरून सुरू आहे. आपल्याबरोबर सध्या या संस्थांच्या युवराज्ञी आहेत पौर्णिमा राजे पटवर्धन, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार. पहिल्यांदा सगळ्यांना गणपती उत्सवाचे फार फार शुभेच्छा. सांगलीमध्ये अ, चोर गणपती हा प्रसिद्ध आहे आणि एक म्हण आहे, चोर गणपती चोर पावलांनी येतात आणि चोर पावलांनी जातात. आमचे पूर्वज दोनशे वर्षापूर्वी श्रीमंत चिंतामणराव अप्पासाहेब पटवर्धन यांनी एक पर्यावरणपूर्वक गणपतीची मूर्ती स्थापना करी अ, की- केली होती आणि गणेश चतुर्थीचे चार दिवस अगोदर त्याची प्रतिस्थापना आम्ही करतो आणि पाचव्या दिवशी अ, त्या मूर्तीचं विसर्जन कृष्णा नदीमध्ये होऊन जातं. दरवर्षी कुठल्याही भागामध्ये असले, जगाच्या कुठल्याही टोकामध्ये मी असले तरी पण मी कधी हे मिस करत नाही. आणि ही परंपरा आता आमचे नवीन युवराज आहेत आदित्य राज हे पटवर्धन, ही परंपरा ही परंपरा ते पण पाळणार आहेत. आणि जायच्या अगोदर मी सगळ्यांना शुभेच्छा परत देते आणि सांगते, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
अ, खरं तर पाहायला गेलं तर आता जे गणपती उत्सव स- अ, मोठ्या प्रमाणात सगळीच जगभरामध्ये साज साजरा होतोय, संपन्न होतोय, परंतु याला जे गालबोट लागते ते डॉल्बी सिस्टीममुळं वगैरे किंवा लोकांना हार्ट अटॅक येणं वगैरे अशा तऱ्हेच्या घटना घडतात डॉल्बीमुळं. त्यासाठी अ, जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत त्या त्यांना काय आवाहन कराल, कशा तऱ्हेने गणपती उत्सव साजरा केला पाहिजे?
मी ॲक्च्युली सगळ्यांना हे सांगते की अ, आपण जेवढं नॅचरल राहू, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली, पर्यावरणपूर्वक राहू सगळ्याच बाबतीमध्ये, मला वाटतं ते हानिकारक नसावं, नॅचरल राहायला पाहिजे. आता डोल्बीचा हल्ली फार वापर होतोय, ते पण म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे की आपण जे काय नवीन शोध करतो त्याच्यामध्ये एक लिमिट असायला पाहिजे. काही म्हणू दे, ए I artificial इंटेलिजन्सचं म्हणा किंवा वेगळं इलेक्ट्रॉनिक्सचं म्हणा. आता मोबाईल फोन पण आपण इथे साईडला पॉकेटमध्ये ठेवतो, हे ह्यानी काय होतं, ह्यानी हार्ट अटॅकसारखं पण होतं, कारण ते इलेक्ट्रॉनिक सगळे हे केमिकल्स असतात, एक रेज असतात. तर मला वाटतं सगळं लिमिटमध्ये असावं, कारण पूर्वजनी हेच सांगितलं आम्हाला, हेच शिकवलं होतं. धन्यवाद.
अ, नक्कीच या निमित्तानं अ, ही जी परंपरा चालत आलेली आहे, गेल्या दोनशे वर्षांपासूनची ही परंपरा आहे आणि सांगलीचा संस्थानचा गणपती हा संपूर्ण पंचक्रोशीमध्ये आणि एवन सांगली जिल्ह्यातील अनेक लाखो भक्त या पाचव्या दिवशीच्या या कार्यक्रमासाठी सहभागी होत असतात आणि गेल्या दोनशे वर्षांपासूनची ही परंपरा अखंडपणे चालत आलेली आहे. नवीन जे राजे ज्यांनी आदित्य राजे पटवर्धन यांनी जो आता पदभार स्वीकारलेला आहे, त्यांनी सगळा कारभार हातामध्ये घेतलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळामध्येही हा गणेशोत्सव अशाच तऱ्हेनं सार्वजनिक पद्धतीनं आणि पारंपरिक पद्धतीनं रूढी परंपरेनुसार चालत आलेला आहे, त्याच पद्धतीनं साजरा केला जाईल. आणि या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून जो डॉल्बीचा वापर होतोय त्या डॉल्बीच्या वापरामुळं अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत, अनेक जणांना हार्ट अटॅक आलेला आहे. या विज्ञानाचा वापर आपण जेवढ्या लिमिटमध्ये करू तेवढा आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे, असं आवाहन पौर्णिमा राजे पटवर्धन यांनी केलेलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.